रितू, तुझी म्हणते ना तुला म्हणजे काय तुला मी त्रास देतोय, टॉर्चर करतोय, तर मी टॉर्चर वगैरे काही सुद्धा करत नाही तुला. कसं आहे ना, संसार आपल्या दोघांना बघायचा आहे, तर त्याच्यामुळं तर तू ये म्हणतोय मी तुला माघारी. झाल्यात मान्य आहे मला की मी भरपूर चुक्या केल्या ती, त्या चुक्या मी मान्य करतो. चुकी दोन्हीकडनं झाली, टाळी एका हातानं वाजत नसती. तर त्याच्यामुळे मी तुला सांगतोय रे, तू ये माघारी, राग सगळा सोड तुझा. रागाने काय आपला संसार मोडणार आहे, दुसरं काय नाही होणार. लोक फक्त तमाशा बघायला असतात. तुला एवढंच मला सांगायचं, ये प्लीज तू माझ्यासाठी ये इकडं. माझ्यासाठी नाही तर आपल्या आरूसाठी तरी ये तू. ती बघ बिचारी कशी बसली. अगं ती कसं खेळ पण नाही ती, काय म्हणजे असं कुठं मनमोकळेपणानं काय कर नाही ती. ती सारखं म्हणजे तिच्या मम्मीला शोधते ती इकडं तिकडं. तिला कळ नाही, म्हणजे ती अजून बारकी, तिला काय कळणार आहे की तू कुठे गेली, की तू रागाने निघून गेली ही ती. अगं तिच्यावर वेगळा परिणाम होईल का? तू कर माफ मला एवढी बार, म्हणून येतो माघारी. आपल्यामुळे तिच्या हाल नको. मी पण इथून पुढं कुठला, तू म्हणते ना मित्रांमध्ये जायचं नाही, इथं फिरायचं नाही, हिला घेऊन बसायचं, हा बसतो मी इथून पुढे हिला घेऊन. कसं आहे ना, आई नसल्यावर बापाचे पण हाल होतात आणि बाळाचे पण हाल होतात भरपूर, पण जास्तीत जास्त आपल्या बाळाचे हाल होतात. तिला तिच्या आईची गरज आहे. तर माझं तुला एकच सांगणं आहे, प्लीज तू ये माघारी, तुला मी हात जोडतो. जे माझ्याकडनं काही चुक्या झाल्यात ना, त्या चुक्यासाठी मी म्हणजे माफी मागतो तुला. पण चुक्या तुझ्या पण झाल्या ती, तू पण असं खूप काही गोष्टी केली ती. पण तू आत्ता काय म्हणली, मी माझ्या जीवाचं बरं वाईट काहीतरी करून घेते. मी तू तुझ्या जीवाचं बरं वाईट करून घ्यायसाठी मी काय असं केलं नाही. मी व्हिडिओ का काढला होता की तू ते व्हिडिओ बघून तरी, आरूचे हाल बघून तरी तू येशील म्हणून. पण तू तुझा इगो ॲटिट्यूड ते काय सोड नाही तू. मला एवढं म्हणायचं आहे, ॲटिट्यूड सोड, राग सोड. जे काय तुझ्या मनात राग आहे ना, तू मला समोर येऊन भांड, किती भांडायचं तेवढं. अजून एक गोष्ट मला मला बोलायची तुला, तू माझा फोन उचल, फोन उचल ना. आपलं बोलणं झाल्यावर म्हणजे सगळं आपले काय म्हणतात ते गैरसमज जे आहेत ना ते दूर होतील. हा मान्य आहे, मी मान्य करतो की मी तुला Rakshabandhan ला पाठवलं नाही. मी तुला Rakshabandhan ला का पाठवलं नाही? मी काय म्हणत होतो, तुझ्या भावाला फक्त इथं घेऊन ये, भावाला पहिल्यांदा घेऊन ये इथं Rakshabandhan ला, मग दिवाळीला मी तुला तिकडे पाठवतो. मी तुला दिवाळीला मी स्वतः तुला सोडायला आलो असतो, अजून मीही तुझ्यासोबत राहिलो असतो इथं. पण तू काय केलं, तू मला समजून नाही घेतलं. मला पण तू समजून घे ना, माझं पण मन आहे, मला पण तू थोडंफार समजून घेतलं पाहिजे. ते आपल्या लग्नाला पण आले नव्हते तुझे भाऊ बिऊ कोण. तू काय म्हणते, त्यांनी तुम्ही त्यांना लग्नाला कधी सांगितलं, लग्न कसल्या कंडिशनमध्ये केलंय? हा मान्य आहे, लग्न आपण लॉकडाऊनमध्ये केलंय, पण 2 दिवस अगोदर मी त्यांना फोन केला होता, आम्ही लग्न करायला लागलोय म्हणून. तर त्यांनी काय म्हणतात, हा करा तुमचे तुम्ही तिकडे काय पण करा, मला काय त्याचं घेणं देणं नाही, असं बोलले होते ते फोनवर मला. पण ही गोष्ट मी तुला सांगितली नाही. का सांगितली नाही की तुला वाईट वाटेल म्हणून मी ही गोष्ट सांगितली नाही तुला.
अगं आपल्या लेकराकडे बघून तरी बघ ती कशी राहते ती बघ तू एकदा. किती किती हसरी होती ती, तिच्या चेहऱ्यावरचं हसून निघून गेले पूर्ण. तिने हसायचं काय आहे ना ती विसरली अगं रे तू. ये तू माझ्यासाठी नाही तर आपल्या लेकरासाठी ये ग. अजून मी काय तुला टॉर्चर वगैरे काही सुद्धा नाही करत. मला फक्त तुला एवढंच सांगायचं की आपल्या लेकराचे हाल होतात. तू म्हणते तिला तिकडं आणून सोडा नाही तर मी माझ्या घरच्यांना पाठवते. मी तसं का सोडू? मग तिची म्हणजे ती इथून गेली, तिची बापाची पण माया जाऊ दे का? म्हणजे ती ह्या शहरात असं Bap नाही असं वागू दे का हिला? Bap नाही असं दाखवायचं आहे का तिला? तुझं म्हणणं तसं आहे का? तसं म्हणणं असेल तर तसं सांग तू मला. हिला मी तुझ्याकडे सोडतो. पण मला माझी पोरगी काही जड नाही झाली. तू बोलली तुम्हाला फिरायला भेटत नाही, हे करत नाही. अगं मला दुनियाची काय पर्वा नाही आहे, मला फक्त तुम्ही दोघं असलं ना मला बास झालं. कोण कोणाला शेवटपर्यंत जात नसते, शेवटपर्यंत जाते ती फक्त फक्त आपली बायको असते. ही मला आता कळून चुकलंय. तर मला तुला एकच सांगायचं रे, तू माझ्या काय जे काही चुका झाल्यात ना ते चुका मी मान्य करतो आणि त्या चुकीबद्दल मी तुला माफी पण मागतो. माझ्याकडनं मी खरंच आता म्हणजे पश्चाताप होतोय मला खूप. तू बोलली होती हां, मी रागाच्या भरात बोललो, तू निघून जा, काय निघून गेल्यावर मला काय फरक पडणार नाही, हे करणार नाही. पण आता मला कळतंय फरक भरपूर होतोय, फरक भरपूर पडतोय मला. माझं तुला एकच सांगणार आहे, तू प्लीज माघारी आपल्या आरूसाठी तरी ये माघारी. आपल्या आरूच्या म्हणजे त्या बाळाकडे बघून तरी ये ग तू. तिला मी तुझ्याकडे नाही सोडू शकत, कारण का माहिती आहे का, तिला मला बिगर बापाची असं नाही दाखवून द्यायचं. तिचा माझ्यावर पण खूप जीव आहे. आरू, हे आरू इकडे कुठं चालली तिकडं? दरोगी इधर खेळत बस या इकडे येऊ. ती असं येड्यासारखं इकडे तिकडे फिरते अगं, म्हणजे लोकांच्या तोंडाकडे बघते जिची आहे. आता तुला कसं सांगू मी, प्लीज ये अगं तू. काय बा कपडे का काढायला लागली तू? ये की इकडे, इकडे खेळत बस ये. ये अगोदर ये खा आरो, ये इथे खात बस. कसं आहे ना, लोक तमाशा बघायला असतात. लोक आहेत ना रे तू, आपल्या सुखात सामील होतील पण आपल्या दुःखात कोण सामील होणार नाही. ही मला आज कळून चुकलंय. या गोष्टीचा म्हणजे मला भास झाला. तू बोलतो ते सगळं खरं होतं. लोक तुमच्या सुखात येतात पण दुःखात कोणी येत नाही, हे शब्द तुम्हाला वापरले होते म्हणून हे शब्द खरंच खरे निघाले.
मी मान्य करतो माझ्या भरपूर चुका झाल्या ती. तू तुझी पण चुकी मान्य कर. अजून तुझा राग सोड प्लीज माझ्यासाठी. माझ्यासाठी नाही तर आपल्या आरूसाठी तर राग सोड. आणि माझा तुझ्यावर भरपूर जीव आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ काढतो. तुला तू माझा फोन उचल नाही, तू फोन का उचलत नाही ते मला चांगलं माहिती आहे. कारण तर तुला तुझा राग आहे ना माझ्याविषयी भरपूर आहे मनामध्ये. मग काल मी ती व्हिडिओ काढून टाकला, तू माझा फोन उचलला नाही, त्याच्यामुळे तू रागाला गेली ही मला चांगलं माहिती आहे. ती व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता, मला राग आला होता भरपूर. मी पण रागामध्ये बोललो तुला काय भरपूर, पण मी आता माझी चुकी मान्य करतोय ना. पण तू तुझी पण चुकी तू मान्य कर. टायरी तू एका हाताने खरंच वाजत नाही. तू ये अगं माघारी, आपल्या आरूकडे बघून तरी ये तू माघारी. त्या लेकरानं बिचारानं काय केलंय अगं आपलं? खरंच रे तू ये तू माघारी. तुझे भाऊ पण हो, तुझा भाऊ तुला काल काय बोलला, म्हणजे तू कशाला आली काय आली हे ते, त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांना त्यांचा संसार त्यांनी सुखाचा करते ती, पण आपला संसार आपल्याला सुखाचा करायचा आहे. आपण पहिल्यासारखं राहूया. ये, मी तुझी पहिल्यासारखी काळजी घेतो, हे करतो. इथून पुढं तुला म्हणजे असं एका शब्दाने दुखत नाही. आणि तू म्हणते ना तुझी इन्सल्ट करतो मी, तुझी इन्सल्टही करत नाही मी. प्लीज ये तू माघारी रे. तू तू माघारी आली ना खरंच आपला सोन्यासारखा संसार होईल का. तुझा भाऊ ते तुला का सांगत नाही, तुझा भाऊ पण तुला शेवटपर्यंत नाही जाणार. त्याच्या बायकोची आणि तुझी भांडण झाली तर ती ती तुला तिथून पण हाकलून देईल. मला तुला एवढं सांगायचं आहे, प्लीज ये तू लवकर. माझं फक्त एवढं एकच म्हणणं आहे रे तू. कसं ना आपल्या लेकराला आईबापाची माया भेटली पाहिजे. ती आत्ता 2 वर्षाची ग, तिच्या लहान एवढ्या या लहानपणावर आपण एवढा अन्याय करतोय हे दोघं आपण मिळून. कसं आहे ना, आई नसल्यावर मुलांच्या चेहऱ्यावर पूर्ण हसू जातं. तर मला तुला एवढंच सांगायचं आहे, बघ तुला यायचं असेल तरी ये, काहीतरी डिसिजन घे तू. मग तू माझा फोन उचल प्लीज.